अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon येथे एक अभिनव सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. श्री दीपक साहेबराव पगारे यांच्या मातोश्रींच्या वाढदिवसानिमित्त तसंच दैनिक जनसंजीवनीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून मोफत होमिओपॅथिक औषध वितरण व उन्हाळी सुरक्षा किट वाटप करण्यात आले. या उपक्रमाचा उद्देश उन्हाळ्याच्या तडाख्यापासून नागरिकांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे हा होता. यामध्ये मुख्यत्वे सरकारी कर्मचारी, रिक्षाचालक, ST कर्मचारी, हमाल, पंचायत वर्ग तसेच फेरीवाले यांचा समावेश होता. सुरक्षा किटमध्ये उन्हाळ्यात होणाऱ्या विविध आजारांवर प्रभावी होमिओपॅथिक औषधांचा समावेश करण्यात आला होता. त्यामध्ये जुलाब, उलट्या, मळमळ, उष्माघात, तीव्र डोकेदुखी, लघवी करताना होणारी जळजळ, हातापायांची जळजळ, हृदयाचे धडधडणे, अशक्तपणा व चक्कर येणे यासारख्या त्रासांवर प्रभावी उपाय समाविष्ट होते. ही औषध डॉक्टर दीपक पगारे यांच्या 15 वर्षाच्या अनुभवातून तयार करण्यात आली असून या किटमुळे नागरिकांना नक्कीच लाभ होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. हा उपक्रम doctor Deepak speciality modern homeopathy clinic यांच्या सौजन्याने आयोजित करण्यात आला होता. हे क्लिनिक सुदेश टॉकीजच्या मागे कोपरगाव येथे कार्यरत असून वंध्यत्व, थायरॉइड, संधिवात, त्वचाविकार आणि कॅन्सर यासारख्या गंभीर आजारांवर प्रभावी उपचार करण्यात येथे विशेष प्रावीण्य आहे.
साठी हे वापरलं जाणार आहे.
सध्या kopargaonमध्ये उष्णतेचं प्रमाण खूप जास्त झालं आहे, त्यामुळे kopargaoकरांना खूप आजारांचा त्रास सहन करावा लागत आहे. जुलाब, उलटी, मळमळ, चक्कर येणे, धडधड होणे, ठीक आहे. त्यामुळे मग माझ्या 15 वर्ष एक्सपिरियन्समध्ये मी एक किट बनवलेली होती. हे आमचे मित्र आहेत डॉक्टर दीपक <laughs> पगारे, यांच्या मम्मीचा पण वाढदिवस होता. मग ते म्हणाले की मग ही किट आपण सर्वांना मोफत वाटू, ठीक आहे. सर्वांना म्हणजे जे सरकारी कर्मचारी, गोरगरीब जनता आहे, जे रोडवर असं ठेले लावून बसतात त्यांना रिक्षा सैन्य लावून देणार आम्ही. आम्ही 1000 किट बनवलेले आहे. आम्ही नगरपालिका, पंचायत समिती, त्यानंतर हमाल पंचायत, बसस्टँड, ST महामंडळ, त्यानंतर आता हे जे फेरीवाले आहेत त्यांना आम्ही वाटत आहे.
नाही, मला असं वाटलं का फालतू जो खर्च आपण करतो बड्डेला, एक फटाके दे, हे काही गोष्टी कर, तर ते फालतू खर्च न देता उष्णताचं प्रमाण पाहून सगळ्या गोष्टी बघून मग मी विचार केला असं डॉक्टर साहेबांना ते म्हटलं का मला असं असं त्यांनी सुचवलं मला आणि मग मी म्हटलं ठीक आहे, मला ना समाजसेवा तर करायचीच आहे. त्या माध्यमातून इतकं उष्माघात, इतकं 45 डिग्री सेंटीग्रेड तापमान जातं आहे आपलं kopargaon, जो जनती गोरगरीब जनता इथं फिरते, त्याच्यामुळं डॉक्टर साहेब म्हणले आपण हे करू, म्हटलं ठीक आहे. त्यामुळं मग आम्ही तुमचा हे कार्यक्रम राबवतो.
आमचे मित्र दीपक साहेबराव पगारे यांच्या मातोश्रीचा वाढदिवसानिमित्त एक काहीतरी आगळावेगळा उपक्रम करण्याचं त्यांनी नियोजन केलं आणि त्याची साथ लागली डॉक्टर दीपक पगारे यांची, की ज्यांच्या 15 ते 16 वर्षाच्या होमिओपॅथिक प्रॅक्टिसमध्ये त्यांनी एक वेगळा किट तयार केला, जे उन्हाळ्यामुळे दुष्परिणाम होतो, गोरगरीब जनतेला याचा कसा फायदा होईल तो त्याचा विचार करून आम्ही आमच्या मित्र आणि आमच्या मातोश्री यांच्या वाढदिवसानिमित्त हा किट गाव कोपरगाव तालुक्यात, कोपरगाव शहरात वाटण्याचा उपक्रम करतो आहे आणि ह्याचा फायदा प्रत्येकाला व्हावं हीच आमची अपेक्षा.
हां, सुरुवात करा.
हे आमचे बंधू आहे, त्यांनी जे वाढदिवसानिमित्त हा उपक्रम जो राबवला हा अशा पद्धतीने चांगला आणि कोपरगावकरांना चांगल्या पद्धतीचा लाभ होईल असाच प्रकारे वाढदिवस साजरा करावा अशी त्यांना शुभेच्छा देतो.
लाभ होईल, साजरा करा.